प्राईम मेंबरना थोडी VIP ट्रीटमेंट मिळते. VIP ट्रीटमेंट कोणाला नको असते? एअर ट्रॅव्हल तुम्ही करता, इकॉनॉमी क्लासनी असं तुम्ही बघत जाता. तुम्ही जेव्हा बिझनेस क्लासनी ट्रॅव्हल करता, थोडंसं तुम्हाला असं वाटतं की आपण कसं आपण बिझनेस क्लासनी चाललो. चुकीचं आहे म्हणा, असा क्लासिझम नसला पाहिजे. Amazonचे ऑर्डिनरी कस्टमर तुम्ही राहणार आहात की प्राईम कस्टमर राहणार आहात, तो विचार करा. मग मी विचार केला की आपली मराठी चित्रपटांसाठी Amazon Prime membership तर पाहिजे म्हणजे पाहिजे. नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. खूपच इंटरेस्टिंग विषय आहे आणि तुमच्यापैकी जे कोणी ऑनलाईन shopping करतात आणि ऑनलाईन shopping करत नसाल तरीही हा टॉपिक तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आपण बोलणार आहोत Amazon Prime membership बद्दल आणि मी जी तुम्हाला बेनिफिट सांगेन ना, ती बेनिफिट ऐकल्यानंतर तर तुम्ही हमखास डोळे मिटून ही मेंबरशिप घ्याल ही माझी खात्री आहे. तर मी विचार करत होते जिलबी की गुलकंद, असा माझा विचार चालला होता की जिलबी गुलकंद दोघांमध्ये मी काय चॉईस करू आणि शेवटी मी ठरवलं गुलकंद. आणि हे मी स्वीट डिश बद्दल बोलत नाहीये बरं का, मी बोलतेय सुज्ञ प्रेक्षकांना समजलं असेलच, मी बोलतेय मराठी चित्रपट जिलबी आणि गुलकंद हे दोन्ही मराठी चित्रपट Amazon Primeवर आहे. पण मजा अशी आहे ना की माझी मेंबरशिप जी Amazonची होती ती मी लाईट मेंबरशिप घेतली होती, की ज्याच्यात मी shopping आणि shopping रिलेटेड बेनिफिट मी एन्जॉय करत होते. OTT साठी मी Netflixचं सबस्क्रिप्शन होतं आणि नेटफ्लिक्स अशासाठी की टीव्हीवरचा कब्जा असतो नवरेबुवांचा, कारण रोज काही ना काहीतरी क्रिकेटच्या मॅचेस चाललेल्याच असतात किंवा कुठले तरी अगम्य साऊथ इंडियन मूवीज डब केलेले बघण्यात ते महाशय मग्न असतात. तर मग मला माझा मोठा घरातला टीव्ही स्क्रीन माझ्या तावडीत सापडतच नाही, तर मी आपली छोट्याशा माझ्या टॅबवर Netflixचे पिक्चर्स बघत असते. पण गुलकंद पिक्चरची खूप चर्चा मी ऐकली आणि Netflixवर मला तो काही मिळेना. मग मी बघितलं हा तर Amazon Primeवर अवेलेबल आहे आणि मी ताबडतोब <laughs> माझी मेंबरशिप अपग्रेड करून टाकली, Amazon Prime करून टाकली. आणि मग मला एक गहन प्रश्न पडला, गुलकंद की जिलबी? <laughs> आधी गुलकंदच <laughs> ठरलेलं आहे माझं. आणि आज मी घरात एकटीच आहे. माझा प्लॅन आहे संध्याकाळी छानपैकी लिव्हिंग रूम AC चालू करणार आहे, रिक्लायनरमध्ये बसणार आहे, एक फक्कडसा चहा आणि थोडे स्नॅक्स आणि मी माझं होम थिएटर चालू करून गुलकंद हा चित्रपट पाहणार आहे. तुमचा आजचा काय बेत आहे ते मला कळवा. तर चला सुरुवात करूया आजच्या विषयाला आणि मी तुम्हाला माहिती देणार आहे Amazon Prime membership बद्दल. आणि मी स्वतः Amazon Primeची मेंबर आहे अनेक वर्षांपासून.
तर ही prime membership आहे 3 टियर्समध्ये आहे, 3 लेव्हल्समध्ये आहे. तर 399ची जी आहे ती फक्त shopping रिलेटेड prime membership आहे. मध्ये एक लाईट कॅटेगरी पण आहे 799 आणि तिसरी जी कॅटेगरी आहे 1499 ही प्राईम कॅटेगरी आहे ज्याच्यात सगळे बेनिफिट्स मिळणार आहेत. आणि ही जी prime membership आहे त्याचे एवढे सगळे बेनिफिट्स आहेत की ही ॲन्युअल मेंबरशिप असल्यामुळे याच्यावर जे तुम्ही खरेदी करणार आहात आणि बाकीच्या गोष्टी अवेल करणार आहात त्याच्यात हे पैसे एकदम वसूल होणार आहेत, एकदम वसूल होणार आहेत. तर याबद्दल काही शंकाच नको. तुम्ही म्हणाल Amazon Primeवर कशाला ऑनलाईन आपण खरेदी करतो, काय गरज आहे? तर मी तुम्हाला सांगते, आत्ताच 2 दिवसापूर्वी घरातलं फिनाईल ते संपत आलं होतं. तर माझ्या बाईनी सांगितलं की मॅडम फिनाईल संपत आले, अर्जंटली आणलंच पाहिजे. तुम्हाला माहिती आहे ह्या कशा एकदम हायपर होऊनच सांगतात की मॅडम मॅडम असं करायलाच पाहिजे. युजली माझ्याकडे एक बॅकअप बाटली असते, ती नव्हती. तर मग मी माझ्या घरातल्या माझी हेल्प करणाऱ्या मुलीला म्हटलं, जा गं कोपऱ्यावर जाऊन एक फिनाईलची छानपैकी बाटली घेऊन ये. मी निमाईल वापरते, निमाईल अतिशय त्याचा वास खूपच छान येतो आणि ITC कंपनीचं हे आहे, मोठीच्या मोठी बाटली येते. एकच कॅप तुम्ही पाण्यात मिक्स करून मॉपिंग झालं घरात ना, घरात इतकं असं असं फ्रेश वाटतं. तर हे फिनाईल मला पाहिजे होतं, पण मी म्हटलं जायच्या आधी मी जरा ऑनलाईन प्राइस चेक करते आणि मग तू जा दुकानात आणि बघ. प्राइस मी चेक करून तिला पाठवलं. दुकानात ती गेली, दुकानात ना फोन, ती म्हणाली मॅडम हे दुकानातलं तर खूपच महाग आहे. तर मी म्हटलं असं कसं महाग देतो, म्हटलं दुकानदाराशी मला बोलू दे. तो म्हणाला मॅडम 100 ml मैं फ्री दे रहा हूँ इसके साथ. आणि मग मी चेक केलं तर वाण्याच्या दुकानात फिनाईलची जी किंमत होती आणि ते 100 ml free पकडून सुद्धा Amazonवर मला ते प्रॉडक्ट स्वस्त मिळत होतं. म्हणजे हे मला जरा थोडी पिळवणूकच वाटली. आपण म्हणतो की ई कॉमर्सनी दुकानदारांची अगदी वाट लावली आहे वगैरे, ठीक आहे, पण फायनली आपण काय बघतो, आपण आपला फायदा बघतो, हे की नाही. जर दुकानदार प्राइसिंगमध्येच एवढा फरक करत असेल आणि जर का आपण ग्राहक म्हणून त्याच्याकडे जातो आणि तो आपल्याला अगदीच महाग सगळं विकतोय, तर मला असं वाटलं की आपण नीट विचार केला पाहिजे. आणि मग मी घरी बघितलं तर फिनाईलचं एक थोडंसं उरलेलं होतं, म्हणजे 1-2 दिवसात ते चालण्यासारखं होतं. तर हा फायदा आहे की Amazon Prime तुम्ही मेंबर असाल तर तुम्हाला डिलिव्हरीची प्रायोरिटी मिळते. काही आयटम तुम्हाला सेम डे एका दिवसात 24 तासाच्या आत तुमच्या घरी डिलिव्हर होतात किंवा 1 दिवस किंवा 2 दिवस, आणि ही डिलिव्हरी तुम्हाला फ्री होते. आणि तुम्ही प्राईम मेंबर नसाल तर तुम्हाला ही फ्री डिलिव्हरी नाही होत, त्याला तुम्हाला चार्ज द्यायला लागतो. फ्री डिलिव्हरी होते, तुमच्या घरपोच तुमचं सगळं सामान येतंय आणि सगळं वाण सामान बरं का, म्हणजे त्याच्या घरातल्या फिनाईल पासून वॉशिंग मशीनचे डिटर्जंट म्हणा, सॅनिटरी नॅपकिन म्हणा, <laughs> मॉइश्चरायझर म्हणा, शॅम्पूज म्हणा, कंडिशनर्स म्हणा. एवढंच नाही, मी सगळ्या ग्रोसरीज पण महिन्याभराच्या तेल, तांदूळ, तूर डाळ, चहा, साखर सगळं सामान मी Amazonवर माझं एक फिक्स्ड असतं पहिल्या आठवड्यात महिन्याच्या, आणि तेव्हा थोडं जास्त डिस्काउंट पण मिळतं खरेदीवर. तर हे सगळं मी ऑर्डर करते, मला बाहेर कुठेही जायला लागत नाही. आणि एकदा ती स्टँडर्ड क्वालिटी आपल्याला माहिती झाली की आपण ते कंटिन्यू करत राहतो. आपल्याला कशाला अजून 4 ठिकाणी फिरायला पाहिजे, दुकानात जायला पाहिजे. काही वेळेला बाहेर जाऊन shopping करण्यात मजा असते, पण ती एवढ्या मोठ्या जड-जड पिशव्या घेऊन कोणी सांगितलंय यायला. <laughs> विंडो shopping करायची तर जा आणि करून या, <laughs> पण बाकी हे घरच्या घरी करा. आणि ह्याच्यावर तुम्हाला प्राईम मेंबर असल्यावर खूप काही डिस्काउंट्स मिळतात. Amazon Pay तुम्ही ऑप्शन पण वापरला तर तुम्हाला रिवॉर्ड्सचे स्क्रॅच कुपन्सही मिळतात. तर तुम्हाला कॅशबॅक मिळतो. म्हणजे तुम्ही मेंबरशिपला पैसे दिले, पण तुम्हाला डिस्काउंट मिळालं 10%, कधी 15%, कधी कॅशबॅक मिळून गेला. तेच मी म्हटलं की मेंबरशिप तर तुम्हाला फ्रीमध्येच मिळून जाते. आणि मोठे-मोठे जेव्हा सेल होतात ना, तेव्हा प्राईम मेंबरना थोडी VIP ट्रीटमेंट मिळते. VIP ट्रीटमेंट कोणाला नको असते? तुम्हाला एअर ट्रॅव्हल तुम्ही करता, इकॉनॉमी क्लासनी असं तुम्ही बघत जाता. तुम्ही जेव्हा बिझनेस क्लासनी ट्रॅव्हल करता, थोडंसं तुम्हाला असं वाटतं की आपण कसं आपण बिझनेस क्लासनी चाललो. <laughs> चुकीचं आहे म्हणा, असा क्लासिझम नसला पाहिजे, पण आपल्याला असं वाटतं ना. तर असं Amazonचे ऑर्डिनरी कस्टमर तुम्ही राहणार आहात की प्राईम कस्टमर राहणार आहात, तो विचार करा. Amazonवर करमणूक म्हणजे काही त्याला काही म्हणजे लिमिटच नाही असं म्हणता येईल करमणूक. कारण आठवतंय, म्हणजे मला तरी आठवतंय लहानपणी आई-वडिलांना खूप सतवायचो. आम्ही म्हणायचो, कंटाळा आला, काय करू? <chuckles> हल्लीची मुलं म्हणतात का हो, कंटाळा आला काय करू? मुलं सोडा, हल्लीचे ॲडल्ट्स आणि सीनियर सिटिझन सुद्धा म्हणत नाहीत की कंटाळा आला काय करू? कारण पूर्वी होता एकच टीव्ही, त्याच्यावर एकच चॅनल, ते सुद्धा संध्याकाळी 5 किंवा 7 नंतरचे प्रोग्राम, आठवड्यातनं एकदाच एक चित्रपट, एक शनिवारी मराठी, <chuckles> तो पण बरेचदा तमाशावाला <chuckles> आणि रविवारी हिंदी. एवढं सोडलं तर काय करमणूक होती पूर्वी. पण आता टीव्हीवरच इतके चॅनल झाले आहेत आणि त्याचे इतक्या सीरियल्स असतात. पण खरं सांगू का, मी टीव्ही बघणंच सोडून दिलेलं आहे. मी टीव्ही बघतच नाही. कारण माझ्याकडे OTT, over the top म्हणजे OTT असं जे म्हणतात, तसं Netflixचं सबस्क्रिप्शन आहे आणि त्याच्यावर मला इतक्या प्रकारचे मूव्हीज बघायला मिळतात ना आणि माझ्या चॉईसप्रमाणे मी पाहिजे तेव्हा पॉज घेते. युजुअली मी जेवता-जेवता हा <chuckles> कार्यक्रम असतो माझा नेटफ्लिक्स बघणं. पण Netflixवर तुम्ही shopping नाही करू शकत. आणि Netflixवर मी बघितलंय मराठी चित्रपटही तसे थोडे कमीच बघायला मिळतात, जवळ-जवळ नाहीच. म्हणूनच मी जी सुरुवातीला प्रस्तावना केली ना, गुलकंद की जिलबी, दोन्ही अवेलेबल नव्हते हो Netflixवर. <laughs> मग मी विचार केला, की आपली मराठी चित्रपटांसाठी Amazon Prime membership तर पाहिजे म्हणजे पाहिजे. चित्रपट त्याच्यावर बऱ्याच रिजनल लँग्वेजेसमध्ये आहेत. हिंदी आणि मराठी बऱ्याचशा सीरियल्स तुम्हाला ज्या OTT असतात ते बघायला मिळतं. तुम्हाला गाणी आवडत असतील तर Amazon Music हे पण एक म्युझिक कलेक्शन खूप छान आहे. जसं YouTube Music किती पॉप्युलर आहे की नाही, त्याचप्रमाणे Amazonवर पण म्युझिकचा एक ऑप्शन आहे. ज्यांना वाचायला आवडतं, तुम्हाला माहितीये का की Amazon Primeवर तुम्हाला Kindle व्हर्जनवर पुस्तकं वाचायला मिळतात आणि ही तुमच्या मेंबरशिपमध्ये बरीचशी पुस्तकं तुम्हाला फ्री वाचायला मिळतात. किती छान, म्हणजे चित्रपट तुम्हाला आवडत नाहीत बघायला, असं वाचन करायला आवडतं, तो तुम्ही वाचू शकता. आणि Amazonवर तुम्ही बरीचशी पुस्तकं विकत घेऊ शकता. त्याच्या ठिकाणी लायब्ररीज असतात छानपैकी. म्हणजे माझी आई राहते कल्याणला, त्यांच्या इकडे इतकी सुंदर लायब्ररी आहे. पुस्तक विकत घ्यायलाच नको आणि दर आठवड्याला 2-2, 3-3 पुस्तकं एक्सचेंज करून मिळतात, घरी न्यायला मिळतात, वाचायला मिळतात. पण आमच्या इथे आता मी मुंबईत आहे, मी दादरमध्ये आहे आणि लायब्ररी नाहीये जवळपास. तर ही ई बुक्स विकत घेऊन कितीतरी ऑटोबायोग्राफी, आत्मचरित्र येतात सुंदर सुंदर आणि वाचावीशी वाटतात. तर ही ई बुक्स तुम्ही Amazonवर विकत घेऊ शकता आणि तुमच्याकडे जर का टॅब असेल, आयपॅड असेल किंवा तुमचा मोबाईल पण छानपैकी असेल तर त्याच्यावर ती डाउनलोड होतात आणि तुम्ही वाचू शकता ॲट लेजर, कारण ते तुमचं पुस्तक आहे, सॉफ्ट कॉपीमध्ये आहे, कायम तुमच्याबरोबर राहणार आहे, तुमच्या कपाटात काही जागा खाणार नाहीये. तसं ई बुक किंडल असेल तुमच्याकडे तर अजून छान, तुम्ही किंडल व्हर्जन वाचू शकता. तर पुस्तकं, तर हे सगळं असल्यावर <laughs> अजून मला तुम्हाला काय ओव्हरसेल करायला पाहिजे Amazon membership बद्दल. आणि तुमच्यापैकी जे लोक व्यवसाय करतात किंवा तुमच्या घरातही कोणी व्यवसाय करणारे लोक असतील तर हे तुम्हाला माहिती आहे की नाही, कारण Amazonचं बिझनेस अकाउंट पण आहे, जसं माझं आहे. कारण मी एक फ्रीलान्स कन्सल्टंट म्हणून पण काम केलेलं आहे. 30 वर्ष नोकरी करून झाल्यानंतर मी माझी कंपनी, छोटीशी प्रोप्रायटरशिप फर्म आहे माझी, GST माझं रजिस्टर्ड आहे. तर Amazon business अकाउंटमधनं तुम्ही तुमच्या ऑफिसला लागणाऱ्या गोष्टी, तुमच्या बिझनेसला लागणाऱ्या गोष्टी, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला ऑफिसमध्ये तुमच्या सेटअप करता डेस्क घ्यायचं आहे किंवा कम्प्युटर घ्यायचा आहे, प्रिंटर घ्यायचा आहे, पेपर्स घ्यायचे आहेत प्रिंटआउट काढायसाठी किंवा स्टेशनरी घ्यायची आहे, ऑफिसच्या तुमच्या स्पेसला एअर कंडिशनर घ्यायचा आहे, टेलिफोन पाहिजे तुम्हाला, मोबाईल फोन पाहिजे, ही सगळी जी खरेदी आहे ही तुम्ही Amazon business अकाउंटवरनं करू शकता. आणि त्याच्यात दोन मोठे फायदे काय आहेत तुम्हाला माहितीये? या Amazon business अकाउंटवर तुम्हाला होलसेल रेटनी या वस्तू मिळतात, हा एक मोठा फायदा आहे. आणि दुसरं म्हणजे GST असेल तर ऍप्लिकेबल GST जो आहे त्या GSTचा बेनिफिट पण तुम्हाला मिळतो तो सेट ऑफ व्हायला. तर तुमच्या घरात कोणीही बिझनेस करत असेल त्यांच्यासाठी Amazon business account तर असायलाच पाहिजे आणि रिलेटेड एक्सपेन्सेस ते त्याच्यातनं करू शकतात. आणि त्याच्यावरनं मला आठवलं की तुमचं जर कुटुंब 4 जणांचं आणि 5 जणांचं काही असेल आणि जर का तुमच्या घरातला कर्ता पुरुष कोणी आहे आणि ते म्हणत असेल की मी मॅनेज करतो Amazon आणि माझ्या अकाउंटमधनं जाऊ दे सगळं, तर ते ठीक आहे. मग अशा परिस्थितीत तुम्ही Amazon light version definitely तुमच्या स्वतःसाठी घेऊ शकता, कारण त्या लाईट व्हर्जनमध्ये तर Amazon Prime movies तुम्ही तुमच्या फोनमधनं बघू शकता. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, जर नवरे बुवानी तुमच्या टीव्हीचाच कब्जा घेऊन ठेवलेला आहे आणि बरेचसे असे सिनियर सिटीजन्स आहेत घरात, आज्या वगैरे असतात, नोकरीवर गेलेली मंडळी घरी येतात संध्याकाळी आणि मग त्यांना म्हणते हाशफुश करत, हां आता तर आम्ही आमची सिरियल बघणार, हं आता आजी तू थांब जरा, किंवा मग त्यांना <laughs> थोडा ब्रेक द्यायला लागतो. तर ह्या सगळ्या सिनियर मंडळींना एक छोट्याशा त्यांच्या मोबाईलवरच ते बघू शकतात ना, जे पाहिजे ते Amazon मेंबरशिपवरनं. तर Amazon Prime membership अतिशय फायद्याची आहे. ऑर्डिनरी कस्टमर तुम्ही राहणार आहात की प्राईम कस्टमर राहणार आहात, तो विचार करा.